नमस्कार रसिक मित्रांनो, सदरील माहितीचे संकलन जिल्हा माहिती कार्यालय नांदेड यांच्या फेसबुक पेजवरून करण्यात येत आहे. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेसाठी अर्ज करण्याचे आवाहन. नांदेड दिनांक 15. राज्यातील इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्ग या प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना शासन निर्णय 13 डिसेंबर 2023 नुसार लागू करण्यात आली आहे. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना हे तातडीने अंमलबजावणी करावी. त्यामध्ये इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्ग या प्रवर्गातील व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी या योजनेचा अर्ज करावा, असा या योजनेचा प्रमुख उद्देश आहे. इयत्ता 12वी नंतरच्या उच्च शिक्षण घेणाऱ्या व्यावसायिक व बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रथम वर्षात, द्वितीय वर्षात, तृतीय वर्षात व चतुर्थ वर्षात प्रवेशित विद्यार्थ्यांनी या योजनेचा अर्ज करावा. या योजनेचा अर्ज हा सहाय्यक संचालक, इतर मागास बहुजन कल्याण नांदेड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, जाती प्रमाणपत्र पडताळणी कार्यालयाच्या वरील बाजूस नांदेड या ठिकाणी संपर्क साधून विनामूल्य अर्ज प्राप्त करून घेऊन सदरचे अर्ज द्वितीय, तृतीय वर्षात व चतुर्थ वर्षात प्रवेशित विद्यार्थ्यांनी 15 जुलै 2024 पूर्वी या कार्यालयात सादर करावेत व प्रथम वर्षात प्रवेशित असलेल्या विद्यार्थ्यांनी 20 ऑगस्ट 2024पर्यंत अर्ज सादर करावे, असे आवाहन इतर मागास बहुजन कल्याणचे सहाय्यक संचालक शिवानंद मिनगिरे यांनी केले आहे. 21व्या शतक हे स्पर्धात्मक युग असून त्यामध्ये इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्ग या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना टिकून राहणे, इतर प्रवर्गातील विद्यार्थ्यांशी स्पर्धा करणे तसेच आवश्यक ते कौशल्य व गुणवत्ता धारण करणे, विद्यार्थी विद्यार्थिनींना आर्थिक, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या विविध क्षेत्रात स्पर्धेला तोंड देता यावे आणि शैक्षणिकदृष्ट्या उन्नती होणे आवश्यक आहे. वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना वार्षिक खर्चासाठी अनुदान देणे या दृष्टिकोनातून उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलामुलींसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेची अंमलबजावणी करण्याबाबत निर्देशित करण्यात आले आहे.